करता वहिनी या ठिकाणी येत आहेत. अमृता वहिनींचं या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो. मंडळी, जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. नमः पार्वती पतये, हर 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 हर. आदरणीय मनीषजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होईल एक अत्यंत स्पृहणीय सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendrafdnvis यांच्या दीर्घायुष्यासाठी, की त्यांना निरोगी व निरामय असं दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या हातून आणि त्यांचं नाव केवळ महाराष्ट्र आपण पाहू शकता. वहिनी सुद्धा तितक्याच आत्मीयतेने आणि श्रद्धेने या ठिकाणी पूजन करण्याच्या चरणांनी हा जलाभिषेक या ठिकाणी आदरणीय मनीषजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडतो आहे. आदरणीय आयुष्यासाठी निरोगी व निरामय अशा कामनेसाठी मतदारसंघाचे आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांच्या मार्गदर्शनाखाली होतो आहे. कैलास राणा तुझवीन शंभो मज कोण तारी. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात्. पुष्पांनी सुद्धा शंभो शिवशंकरांचं या ठिकाणी पूजन होते आहे. अत्यंत भक्तिभावात. पार्वती पते, हर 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 हर. अत्यंत भक्तिमय असं हे वातावरण. अमृताबाई, मला सांगताना आनंद होतोय की इथं सुद्धा अत्यंत मोठं शिवलिंग आणि प्राचीन शिवलिंग म्हणून ओळखलं जातं. अशा ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafdnvis यांच्या दीर्घायुष्यासाठी आज हा सोहळा chandrapur विधानसभा मतदारसंघ शिवरुद्राभिषेक सोहळा आदरणीय मनीषजी महाराज पंचावन्न नद्यांचं जल या ठिकाणी आणलेलं आहे आणि पंचावन्न नद्यांच्या जलाच्या माध्यमातून शंभो शिवशंकर हर हर महादेव. नमः पार्वती पते, हर हर. या ठिकाणी आदरणीय वहिनी महा दीर्घायुष्यासाठी प्रार्थना, आपलं सौभाग्य अखंड सौभाग्य राहावं आणि या सौभाग्याच्या माध्यमातूनच महाराष्ट्राचं
आज अ, श्रावण सोमवार आहे पहिला आणि मी दरवेळेस माझ्या घरी तो अ, पूजनाने संपन्न करते, पण पहिल्यांदा मी आज श्रावण सोमवाराला इथे इथे आहे chandrapurला आणि अ, म्हणून इथे आहे की इथे इतके लोकयो उपयोगी कार्यक्रम तुम्ही केलेले आहेत म्हणून मी इथे आहे. कारण अ, स्वतः आपले जे अ, भगवान आहेत शंकर भगवान, तेही अ, आपल्या पत्नीचा आदर करत होते. स्त्री शक्तीवर त्यांना त्यांना पूर्ण त्याचा सन्मान होता. त्याच प्रकारे ते ज्या प्रकारे मुलींसाठी ते सायकल वाटप सगळं केलं गेलं, त्यामुळे स्त्री शक्तीवर आपल्याला जो अभिमान आहे आणि त्याच्या मागे आपण ज्या प्रकारे उभे आहोत ते मला लक्षात आल्यामुळे मी इथे आलेली आहे. आणि आता मला अ, कोणताही आता भजन तर सुचत नाही, मी शिव तांडव स्तोत्र म्हटलेलं आहे, पण अ, अ, आपले अ, शंभू जे आहेत ते अ, इतके मोठे आहेत, इतके बलवान आहेत की ते अ, जन्म देऊ शकतात आणि ते अ, सगळं अस्तव्यस्त पण करू शकतात. त्यांच्या हातात सगळं आहे. तर मला एकच अ, मंत्र आठवतो, तो मी म्हणते. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृता.
Like, comment, and subscribe.